So hey guys, good morning. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. तर तुमचं स्वागत आहे आपल्या आगरी कोळी फॅमिली व्लॉग्सवर. तर गाईज, जस्ट आताच मी उठलो, आपलं रोजचं वृद्ध वाक्य. तर चला आता बघूया आई काय करते. आई सकाळ सकाळी काय भाकरी बुजायला बसते. आता आई मस्त लय काल मोठ्या भाकरी पुसतात. काल मला लय मोठी भाकर आलती. कवा कवा आमच्या टाटा मावत नाही भाकर.
नाही का नाही.
नाही मोठी होती, एवढी मोठी होती. वर्ष टाटांच्या निघत होती बाहेर. मी म्हणलं, आवडी काय मोठी बनवली भाकर आज. हो ना. तर त्याला काय आता मस्त की तुझी याकडे घेतले तर नाही नाश्ता विष्टा नाही, कॉलेजला जाता आणि कॉलेजच्या आल्यावर काय आपण नाश्ता करूया.
नाश्ता करतोय ना.
आज नाश्ता करायचा मूड पण नाही, कारण की साखर आहे नाही हे नाही खा.
जा ना काही खायला.
कॉलेजच्या येईन घरा तेव्हा खान काहीतरी इलायची केलं पण ना ते काहीतरी खाता आणि मग जाता डायरेक्ट कॉलेजला. तर चला आता आपण जाऊया कॉलेजला आणि कॉलेजला जाता आता भेटूया. लगेच आता आपण पोचलो गाडीकडे. मस्त बॅग गाडीनेच होती. तुला आता मला असं वाटतं ना गाडी घेऊन जावा, कारण की लय मला वैताग आले, पण गाडी मला चालवताच येत नाही. चला आता बॅग बिग घेतले तर आता डायरेक्ट जाऊया आपण कॉलेजला. काय जस्ट कॉलेजला पोहोचलो, पण लेक्चरच कॅन्सल झालेत. कॉलेजला आल्यावर समजलं तर सगळी पोरं गेली, आता मी एकटाच थांबल्या. सुजल पण नाही आला. तर चला आता आपण पण जाऊया डायरेक्ट घरी. तर काय फायनली आता आपण घरी पोहोचलो. आज असा ताव आले ना त्या सरांवर. त्याने पहिले मॅसेज टाकला ग्रुपला, कॉलेज आहे आणि नंतर नाही बोलले. तर आता काय करणार, भूक पण लय लागले. चला आता आपण आपल्या याच्यावर पोहोचलो दुसऱ्या मजल्यावर. तर चला आता जेवायला काय बघूया. काय घरी पोहोचलो. सायशाला बांधून का ठेवले बाई? सायशाला बांधून ठेवले बघा मामीने. आणि का हो बिचारीला बांधून ठेवले. चल सोडू का, सोडू का, सोडू का, सोडू का तुला? पप्पी दे, पप्पी दे सोडीन, पप्पी दे सोडीन. हा पप्पी बी दिली यार, सोडा लागेल तिला.
दोघींना कलेची दोघींना पण असं नाही.
त्या बाबू वाटतं ताव खाते वाटतं ती. तो छोटा बाबू आणले ना, त्या ताव खाते.
मग तू पण नको
हा नाही नाही नाही, हा नाही, हा नाही घेत. ये ये इकडं, ये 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 ये.
कोणी द्या असं नाही. पागल है वो तो बहुत पागल है.
नाही घ्यायचं, नाही घ्यायचं, नाही घ्यायचं. मी आहे ना. अरे माझ्या कुठं ताव आहे इथं?
हा मला बोलतो सोड तू सोड. काय चल जाऊ चल.
बाबू.
दे परत आवाज दे, दे परत आवाज, आवाज दे, हा, आवाज दे चलो. हा हा दे आवाज दे रे तेरे को. हे काय टॅलेंट. दे आवाज दे, दे परत आवाज त्याला. त्याला आवाज दे. तू घरात का आले आमच्या? आवाज दे त्याला, दे आवाज. जाऊ मी त्यांच्या जाऊ जाऊ.
ते अख्खा ब्लॅक शर्ट तुमचा खराब करेल आता.
चल मग चाललो मी आता.
अजून भडकल ते.
आता हा हा काय तिची आहे ना छोट्या पोरांची दुश्मनी आहे.
तोंडाला झेल इली त्याला.
न- नंतर काय होईल काय माहित. आमचा पकड्याची तोंडात त्याला लॅची ओरीत. हा ईशा माझ्या ताव नको खाऊ आधीच सांगता बा बा नाही तर मग तुला माझ्या ताव खाता.
कैसी करते? हाय.
चला आता जेवू आपण. तुला तिथं मी जेवतो. जेवायला काय?
मेथीची भाजी.
आई शपथ खराच काय
भाजी वाढू का?
काय नक्की जेवायला?
मेथीची भाजी आहे. नाही, नाही, तिकडे असेल ब्लॅक कलरच्या कडे येते.
आईच्या गावात आईच आता पुरा आपला सत्यानाश होणार आहे. आज आहे मेथीची भाजी. कशी काय खायची? चला आता खाऊया मेथीची भाजी आणि जेवल्यानंतर तुम्हाला भेटतो. काय आता मस्त की मामीने जेवायला दिली आपल्याला शेपूची मेथीची भाजी आहे. आणि आता मस्त गरम गरम भजे काढले. भजेच्या मुलं आता आपल्याला जेवण झालं आणि भज्यांच्या मुलं आता जेवण झालं आपल्याला. चला मस्त जेवण करूया आणि जेवण करून झाल्या भेटूया. तर चला काय जेवण बिवण करून झाला तर आता आपण चाललोय रील्स काढायला. चला बाय. चला अभी जाते आपण रील्स काढणे को. ही छत्रीच भारी आहे. काही लिफ्ट म्हणजे दलिद्रीच आहे. सातव्या माल्यात असं कवा जावा जावा बघू. चला काय आता लिफ्ट पण सातव्या माल्यात होते. तर आता रील्स काढायला मी आणि सुजल येतोय. तर आता त्याला सुजलला बोलूया मस्तपैकी. आता पहिले मी तिकडे जातो, तो एकविरा मंदिरात येतोय. मग त्याला बोललो ये येऊन थांब, मी पण येतो. तर चला आता आपण फटाफट जाऊया डायरेक्ट रील्स काढायला. आज बघूया कुठला कुठला सॉन्ग. पहिले गॉन गाणी शोधायला लागेल कारण की गाणी मी शोधून ठेवले नाही. आणि मग आता तिथं गेल्यावर डबल टाइमपास होईल, पंधरा वीस मिनिटं लागतील आपल्याला. चला थांबूया आता, काही दुसरा आपल्याकडे उपाय नाही. काय आता आम्ही आलोय व्हिडिओ काढायला. याला दिवसांना आता का शेट म्हणून झाले ना सध्या केला पण म्हणून चल जाऊन दे, येणार नव्हतो याच्याबरोबर. पण भाई कसा शेट वरची पदवी भेटली त्याला, तोंडाने लय शिवात माझ्या, पण मी देऊ शकत नाही त्याला कारण की त्यांनी आज आवरी वरची पदवी घेतले का तो आम्हाला डायरेक्ट बोलले का मित्रांची बोलता आम्हाला गरज नाही बोलता. कोण तुम्ही कोण बोलता आमच्यासाठी? मला काय आता व्हिडिओ व्हिडिओ काढून झाले आपल्या, माझीच नाही आली कारण की भावेश माझा फोन आला का ये लवकर लवकर. तर आता जायला लागेल ना. गाणी पण नव्हतं भेटत ना, गाण्याची ॲक्शन होती वेगळी पण माझी ॲक्शन जात होती वेगळ्या हाताकडे, मग त्यासाठी मी व्हिडिओच नाही काढल्या. तर चला आता जाऊया आपण डायरेक्ट हर्ष मामाच्या ऑफिसला. काय आता मी आलोय केक शॉपला. ऑफिसला आणणार होतो, ऑफिसला चावी दिली गाडीची आणि इथं आलो छत्री घेऊन. ती तुमची छत्री हरवलेली का मग? हा काय हलायला लागेल, लपून ठेवायला लागत होती. आयुष्य
छत्री का बरा छत्री ठेवली, पाऊस आलता या आठवणी तरी.
चला गाइस,
क्या रे, किधर गया था कल?
कल घूमने गया था
हाँ, किधर घूमने गया था?
इधर गए,
क्या रे, इतना टिकट क्यों खाते हैं? रो रहा है फिर.
ठेसा खाया, ठेसा
तो ठेचा नहीं, फिर आग लगेगा ठेचा. इतना मत खा ठेचा, तू भी मत खा रे इतना, नहीं तो ये तो इसका तोड़. ये ले तेरा छाता, तेरा छाता भारी है रे दाऊद. तलवार हा रे गेले. तर चला काय, आता मस्त की इथे जरा वेळ बसतो.
फट गया मेरा.
अरे घामा घुम हुआ है तू, इतना क्यों खाया फिर पाने पे ना. चला काय, ये क्या है, ऑर्डर है क्या आज के?
ओ
विट्टू दांडू यो बांबू बिंबू सगळा बनवलाय. चला आता जरा इथं बसतो आणि मग चला गाईज, आता आपण चाललोय मस्तपैकी. मामाला जना खायचंय पिझ्झा.
पिज्जा पिज्जा पिज्जा
दा अरे भाई, बघा दावून फीट ठेचा घालता दलाचा तर तोंड कसा सुजलेला नाही, वाफा निघता सगळ्या
क्या बोल रहा है? वडापाव खाया क्या?
नाही. जेवण होता ना यो फीट ठेचा घालता भाई, यो वाफा आहे पा डोला सगळे भाईचा.
किधर से लाया? बाजू से. पूरा कौन हो गया.
चला भाई, अपन जाते मस्त पिज्जा लाने.
जा जा
तेरे को आते पिज्जा बनाना?
चल बनाते.
हाँ, चल फिर भाई, आज मामा तेरे को उधर लेके जाने वाला है. घेऊन चल ना.
बघू ना. ए मामा, मामा क्या करो, ओरियो लेके आऊं क्या?
दाऊद, वैसा नहीं बनाए तो तू गया फिर.
Oreo biscuit
हाँ, कहाँ आणले?
है.
खत्म हुआ तो लेके आना पड़ेगा ना. हाँ ना, खत्म हुआ तो लेके आना पड़ेगा.
हाँ तो डीमार्ट जाएंगे आते आते.
हाँ, चल जाते. पहले अपन वो सामान, भारत डेयरी का सामान लाते हैं.
तो आप कौन सा बाइक पे लेके जा रहे हैं?
पिज्जा पिज्जा चल, स्कूटी है.
जा मैं हॉर्नेट जाऊंगा.
अरे चल चल, चार गाड़ी लेके जाते, चार गाड़ी लेके जाते, चल.
अरे एक ही गाड़ी लेके जाना. और एक क्या डालना है
तर चला काय, आता आपण जाऊया मस्तपैकी पिझ्झा बेस आणायला. आता आपण पोहोचलोय भारत डेअरीला. पहिले इथनं सामान बिमान घेऊया, पिझ्झा बेस पिझ्झा बेस, आणि मग सामान घेऊन डायरेक्ट जाऊया डीमार्टला ओरिओ बिस्किट घ्यायला. चला काय, तर आपला शॉप मस्तपैकी घेऊन झालेलं आहे.
चला काय
जाऊ दे, क्या लिये तूने?
ये पिज्जा बनाएगा, पिज्जा
हे पिझ्झा अभि पिझ्झा फक्त आपल्याला खायचे आहेत ना, आपल्याला दुकान आहे, आपल्याला काय आहे, आपल्याला फक्त पिझ्झा खायचे आहेत. तर हे पिझ्झा बी किती घेतला आणि बहुत गाली खाएंगे.
पिज्जा पिज्जा
पाच सौ रुपये दिया था तूने, दो सौ साढ़े सात सौ रुपया बिल किया.
साढ़े सात सौ रुपया बिल.
ये तूने बड़ा बड़ा लिया ना, इसलिए तेरी गलती है भाई, मेरी कुछ गलती नहीं. मैं वो मी त्याला सांगता छोटं छोटं घे, छोटं छोटं घे, नहीं बोलते इसमें नहीं होगा बोलता, आएगा काम.
अरे भाई वही रेट हो रहा है ना,
किसका रेट हो रहा है? हाँ वो मतलब हो रहा है, पर आपने को हाँ
चालीस रुपया में दो आ रहा है और वो दो सौ ग्राम का पैकेट है और चालीस रुपये में वाला तो एक किलो आ रहा है ना.
और चालीस रुपये डाला तो बड़ा आ रहा है. हा चल फिर ठीक आहे. चला काय, आता खूप सामान घेतले. आज डायरेक्ट आपण पिझ्झा बेस मस्त की रेडी बिडी करूया आणि डायरेक्ट आता बनवताना भेटूया. आता काय, आता आपण पोहोचलो शॉपमध्ये. शिमला मिरची बी भाई, दोन शिमला मिरची मध्ये होल होल.
हॉल ना
चल मग बस झाला. या काय बाबा, कोण बोलाल काय, हे दुकान बिकान टाकले काय, औरच सामान आणले.
छोटा छोटा पीस ना डाल.
तो पण आम्हाला विचारतं अं, कुठं शॉपमध्ये पाहिजे का बोलतं. बोलो शॉपमध्ये नाही, और की आम्हाला खायला पाहिजे.
तुझ्या भाई एक बेसवर डिस्काउंट दिला. कितीला दिला माहिती बेस? अं, तीन रुपये कमी केलं, बत्तीस रुपयाला दिला, बत्तीसला दिला बेस. हा, फक्त आपल्या चीजच महाग गेला, तुकडा तुकडावाला. चला गाईज, आता करतो आपण ओपन. इतना भाई आज पिड्डा बाल्टी, पिड्डा बाल्टी, आज पिझ्झा बाल्टी आमची. बघा किती बेस आणलेत, चार, सहा, आठ, दहा, दहा पिझ्झा आणला काही. दहा पिझ्झा खायला किती? एक, दोन, तीन, चार, पाच, पाच जण आहेत आम्ही. दहा पिझ्झा खायला कारण आरामशी खाऊ. आणि सगळं राक्षस आहे तिथं. हे ठेचा खाऊन खाऊन मग लढत होता. तर सामान मी बघू शकता, चीज बघा, चीज यो नुसता खायलाच मजा येईल. मेयोनीज, फोपली मिरची <laughs> नाही अं, ते सॉस असं ची अं, याच्यात टाकायला. चला आता मस्त की आपण पहिले कटबीट करूया, भाजी बिजी मस्त केलं मदत करूया आणि नंतर जरा आता असं रेडी झालेले आहेत, ते आपण आता ओव्हन मध्ये टाकूया. आता दाऊद मस्त आहे की इकडे पिझ्झा रेडी केले. वा, कुठला कुक आणले ह्यो? तो- तोंड पण एकसाथ करतो असा यो प- अरे पण पडतच नाही. तेव्हा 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 अरे रेट डाल. त्याला काय आता मस्त आहे की लय पिझ्झा आहेत. आता चार पिझ्झा आपण रेडी केलेत, अजून हे बनवायचे आहेत. किती बाकी आहेत? अजून आठ पिझ्झा बाकी आहेत.
मीठ टाकायची गरज नाही.
आठ पिझ्झा बाकी आहेत, आठ पिझ्झा. बाबा बाबा किती खाल? सगळी खातेली, सगळ्यांची गॅरंटी आहे. सगळी हे दहाच्या दहा खायला बसले. तर चला मस्तपैकी आता बनवूया पिझ्झा आणि आता डायरेक्ट खाताना भेटूया. हा गाईज, फायनली आता पिझ्झा झालेले आहेत आपले. बाबा आता आता ताव आलेला आता चला कडक झाल्या.
हो हो बिलाग बिलाग. हो हो, बंद करू का?
काय चिपका है क्या? देख रहा है नीचे चिपका है क्या? नहीं, काला हुआ है क्या? देख काला.
नहीं हुआ.
उठा उठा. हा भाई, एकदम प्लेन आहे, एकदम व्हाईट व्हाईट.
बंद केला का?
पहिले एक मला खायला द्या, मी सांगता कसं लागतं द्या आणि नंतर तुम्हाला सांगता, तुमच्या सेफ्टीसाठी सांगता, बरोबर की नाही दाऊद?
नाही नाही, काय गरज नाही, काय गरज नाही. हो, सेफ्टी सेफ्टी के लिए, सेफ्टी के लिए.
हा, सेफ्टी केली सांगा पहिले, आम्ही खाऊन बघता, नंतर तुम्हाला सांगता कसं आले. चला काही तर आता मस्तपैकी कटबीट करशाल भाई.
प्लेट प्लेट काय गरज नाही, आम्हाला सांगलाच पहिले.
अभी फिट फिट जोरान भूक लागली, फिट जोरान.
हे इथं टिकटिक आहे माझी, कोणी घेऊ नका ना. माझा मला एक पिझ्झा द्या इकडे.
थांब ना,
ए
एक माझा मला एक पिझ्झा दे.
मग एक एक्स्ट्रा होणार लागो होता.
भाई, डोक्याला ताप नको बाबा.
हा चल, मेरा मेरे को दे एक, मेरा मेरे को दे दाऊद, मेरा मेरे को दे एक भाई, तुम्हारा तुम देखो भाई.
ए भाई, वो डोक्याला ताप नको, मेरा मेरे को एक दे.
हाँ मेरे को भी मैं- मुझे मेरा मेरा दे, तेरा
नहीं यार, कहते उससे नहीं होएगा, बेल से हो.
ए, माझा मेरे को दे.
तू देख.
ए, डोक्याला ताप नाही मग ता- ताप
नहीं नहीं, पहले हम लोग टेस्ट करेंगे.
ए, हा बरोबर आहे,
नाही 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 डोक्याला
हाँ.
बरोबर आहे दाऊद.
ताप बीप मत रखो.
हा बरोबर आहे दाऊद, पहिले आपण टेस्ट करेंगे. थांब गाईत, लय गरम आहे या.
आपण बिपून नाही खराब असला तर रोखवी ना.
चटकाटका लागला तर वाट लागेल आपली. आज पीठ पिझ्झा पार्टी आहे. सगळ्यांची आशा भूक लागली सगळ्यांना. पीठ दाबून उरणार नाही त्याचे, फटाफट उचलावा, आपण फटाफट खावा.
नहीं होएगा, इससे कट ही नहीं होएगा जल्दी.
वो वाला चाकू लेके गया क्या ये लोग ने?
का रे दाऊद, कसं आहे?
कौन सा चाकू?
ठीक आहे.
दूसरा वाला.
लागाय पहिला पीस मी घेतला.
हाँ, ये ब्रॉड है, देखा दूसरा.
हा हा
हो हो.
कडक झालाय.
द्या इकडे.
हा हा शिमला मिरची लय आहे. चला गाईत, आता मस्त पिझ्झा खातो आणि पिझ्झा खाऊन झाला तुम्हाला भेटतो.
अरे भाई, अक्का माझा मेरे को दे. द्या.
चला गाईत, तर आता मस्तपैकी ते पिझ्झा आपण खाऊन झालं. आता डबल पिझ्झा आम्ही बनवला, चार चार बनवला. बाबा दाऊद बहुत टाइट है रे भाई, तभी भी मेरे को खाने का है. तू नाही खायका ना अभी? हा तुला नाही खायचं ना आता, तुला पोट भरलंय ना.
हो.
आता चला गाईज, आता दाऊद नाही खाणार, फक्त आपणच खाणार आहोत. बाग जर खाला तर तू गेला. तुला आता चार चार पिझ्झा आहेत, हे मस्त आपण खाऊया आणि खाल्यानंतर भेटूया. काय आता आपला आपण घेतला मस्त एक पिझ्झा इथं, यांना सगळ्यांना आतमध्ये ठेवलं भाई. आपण आपला वेगळा आलो, एक पिझ्झा घेऊ. चार पिझ्झा होता, पाच जण आहो. त्यांना तर तुम्ही घेतला का अक्का? इच्छा का सगळे एक एक बनवला.
दाऊद दाऊद खाणार नव्हता, दाऊदची गलती आहे ती.
दा दा दाऊ काला नव्हता ना दाऊ, सगळे एक एक बनवला. ए शराफत भाई, दाऊद को दे ही मत अभी.
दाऊद दाऊद बोलतो पेट भरले माझा.
मैं नहीं खाएगा बाबा.
पेट भरले तर भर.
दा- दाऊद तेरा बहुत बड़ा पोपट हो गया रे भाई. दाऊद क्या हो रहा है दाऊद? अबे खा मत तू. चला काय आता आम्ही मस्त आहे की पिझ्झा खातो. आता पिझ्झा खाऊन झाला भेटतो. तर आपला पिझ्झा पिझ्झा खाऊन झाला, तर आता आपण डायरेक्ट जाऊया इथनं घरी, कारण की जरासं काम आहे आणि मामीला हे पानपुरी न्यायची आहे. तर आता पानपुरी घेऊया आणि डायरेक्ट जाऊया आपण घरी. काय आता जस्ट मी घरी आलो तर मामी हे काय ओ एक ओली नाही, सुकीच बेल आणली वाटतं. सुकीच पाहिजे होती ना, ओली तरी का नव्हती.
खरं.
म्हणजे मटेरियल रेडी नव्हतं त्याची भाजी बिजी. आम्ही गेलो तर आम्हाला लावित होता. फोनपेला पैसे होता आमच्या का, म्हणजे पैसे नव्हता आमच्या का, पैसे तुमच्याला यायचे होते. तर चला यायचं आता घरी आलो तर मस्त फ्रेश बिश होता. आणि सुजल त्यांच्या मम्मीने बी लाडू काढून दिले. ते लाडू कवा बनवलेला सुजल त्यांच्या मम्मीने?
कोणी?
ते कवा पाठवून म्हणजे बनवला कवा आणि त्यांना माहीत, मग पाठवून देणार होते कवा नाही हो भाई. भाईला जरा वरच्या पातळीवर गेले ना भाई, त्याच्यामुळे जरासा तो याकडे होता यायला. तर चला आता मी फ्रेश होतो आणि फ्रेश झाला तुम्हाला भेटतो. चला काय आता फ्रेश पण झालो. तर आता आहे माझा झोपायचा टाइम मस्त की आता झोपतो एकदम
डाराडूर पंढरपूर, कारण की खाले एवढा ना पिझ्झा खाऊन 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 वैताग आले. तर आता ते पिझ्झाचं ढेकर येतात सारखं सारखं. तर चला, आजचा ब्लॉग आपण असेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. तर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय.